नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट समोरचा भाग कसा स्टिचिंग करायचा आहे. तर तुम्ही ब्लाऊजला इथे फिनिशिंग बघा, इथे चुनी वगैरे कुठेच पडलेली नाही. पाठीमागून सुद्धा बघा, जेव्हा तुम्ही कटोरी आणि प्रिन्सेस कट आकार जॉईंट करता तेव्हा अर्धा इंच हा कपडा शिलाईमध्ये गेलाच पाहिजे. बाकी पप वगैरे बघा किती सुंदर आलेला आहे, फिनिशिंग सुद्धा बघा. चला तर बघूयात कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे. ठीक आहे, आता बघा इथे कटोरी घेतलेली आहे मी. मेन फॅब्रिक आणि कटोरी अशी व्यवस्थित समोरासमोर ठेवून घ्यायची की जेणेकरून तुमची उलटी सरकी इथे होणार नाही. आणि बरोबर अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जॉईन करून घ्यायचं आहे. आणि बघा आता जो शिल्लक कपडा आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा तुमचं कटिंग तर महत्त्वाचं आहे, तर पण स्टिचिंगसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही स्टिचिंग जर व्यवस्थित केलं तरच तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येणार आहे. ठीक आहे, आता बघा आपण बघूयात समोर, हे बघा समोरासमोर ठेवून दाखवलो तुम्हाला. आता बघा आता समोरचा प्रिन्सेस कट भाग आता तुम्हाला इथे जॉईन करायचा आहे. तर ज्या पद्धतीने आपण कटोरी समोरासमोर ठेवलेली होती त्याच पद्धतीने हा सुद्धा पार्ट ठेवायचा, म्हणजे जेणेकरून उलटा सरका व्हायला नको. हे बघा अगदी बेसिकपासून मी तुम्हाला इथे माहिती देत आहे. ठीक आहे, आता बघा काय करायचं आहे, तुम्हाला बरोबर गळ्यावर टीप टाकून घ्यायची आहे. मेन फॅब्रिक सारखं आहे आणि त्याच्यावर ठेवलेलं आहे अस्तर. ठीक आहे, जेव्हा तुम्ही गळ्यावर टीप टाकता एवढं मात्र काळजी घ्यायची, सगळ्या बाजूने एकसारखी टीप आली पाहिजे, सगळीकडून एकसारखा कपडा सुटला पाहिजे. ठीक आहे, आता बघा जो शिल्लक कपडा आहे तो मी इथे घेतलेला आहे कटिंग करून आणि अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला कट मारत घ्यायची आहे. आणि त्यानंतर अस्तर पलटी करून अस्तरवर एक दहा टीप टाकत घ्यायची आहे. आणि त्यानंतर फिनिशिंग आपल्या अस्तर आतमध्ये फोल्ड करून फिनिशिंग टिपसुद्धा मी इथे टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, आता मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो शिल्लकचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धा इथे कटिंग करून तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा अगदी छोट्या छोट्या गोष्टीचं जर काळजी घेतली शिवताना सुद्धा, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते स्टिचिंग जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं कटिंगसुद्धा, दोन्ही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. ठीक आहे, आता बघा इथे शिल्लकचं फॅब्रिक आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि त्यानंतर बघा कटोरी आणि प्रिन्सेस कट भाग कसा जॉईन करायचा आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, जेव्हा तुम्ही कटोरी जॉईन करता तेव्हा बघा काय करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने बरोबर अर्धा इंच कपडा आपला शिलाईमध्ये गेलाच पाहिजे आणि कटोरी प्रिन्सेस कट भाग जॉईन करताना कोणताच पार्ट इथे ओढायचा नाही. इथे बघा, माझ्या बोटाला सुई लागलेली आहे. थोडं सावकाश आणि लक्ष देऊन काम करायचं आहे, ठीक आहे. तर बघा, इथे मी कोणताच कपडा ओढायचा नाही हे तुम्हाला काळजीपूर्वक सांगते. तर बघा, पूर्ण व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचं. कधी पण डबल टीप टाकून घ्यायची आहे प्रत्येक ठिकाणी. तर बघा, आपली कटोरी आणि समोरचा भाग आपण इथे व्यवस्थित जॉईन करून घेतलेला आहे आणि जो शिल्लक कपडा होता खाली एक दोन लाईन तो सुद्धा इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा, आता आपल्याला हुकपट्टी जॉईन करायची आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे इथे दोन इंचाची पट्टी अस्तरची कटिंग करून. तर थोड्या वरतून थोडीशी अशी फोल्ड करायची आणि अर्धा इंच शिलाईचे मार्जिन सोडून ती आपल्याला पट्टी जॉईन करायची. त्यानंतर बघा, अशी फोल्ड करून वरून दहा टीप टाकायची आणि अशा पद्धतीने एकदा फोल्ड मारायचा आणि परत एकदा फोल्ड मारायचं. बघा, मी जे बोलते त्यापेक्षा तुम्ही मी बोलण्यावर तर लक्ष द्याच, पण व्हिडिओकडे काळजीपूर्वक बघा. काही काही गोष्टी जर स्किप झाल्या असेल बोलण्यामध्ये तर ते तुम्ही व्हिडिओकडे व्यवस्थित बघितले आणि सुद्धा तुम्ही कवर करू शकता. तर बघा, आता साधी खाली कमरपट्टीसुद्धा इथे जॉईन करून घ्यायची आहे. एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे तुम्हाला. तर बघा, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता मला सपोर्ट करा. तर बघा, आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग बघा, न कप लावता सुंदर असा इथे पप तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने कटिंगसुद्धा बघायची आहे.